तुम्ही पगार मिळाल्यावर आधी बिल भरता, पण श्रीमंत लोक आधी स्वतःला पैसे देतात, माहीत आहे का? नमस्कार मंडळी, 15 दिवस 15 बचतीचे मंत्र सिरीज मधला आजचा मंत्र Pay yourself first. ही आहे सेव्हिंगची गुप्त पण शक्तिशाली स्ट्रॅटेजी. पगार मिळाला की आपण सर्वप्रथम काय करतो? बिल भरतो, EMI देतो, खर्च करतो आणि शेवटी उरलं तर सेव्हिंग. पण हे उलट असायला हवं, कारण शेवटी करायची बचत कधीच होत नाही. Pay yourself first म्हणजे पगार मिळाल्यावर पहिल्यांदा स्वतःच्या भविष्याला पैसे द्या, मग उरलेले पैसे खर्च करा. कसं? पगारातून 10 ते 20% थेट सेव्हिंगमध्ये वळवा. ऑटो डिडक्ट सेट करा. खर्च उरलेल्या पैशांवर करा, सेव्हिंगवर नाही. सगळ्यांना पैसे मिळतात, पण श्रीमंत लोक आधी स्वतःला पे करतात, म्हणून ते श्रीमंत होतात. तुमचं सेव्हिंग आधी होतं का शेवटी? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही स्ट्रॅटेजी सुरू करायचा संकल्प घ्या. उद्या पहा पगारातून किती टक्के बचत करावी. 50, 30, 20. नियम काय सांगतो? एकदम प्रॅक्टिकल नियम. सबस्क्राईब करा Arthakrantiला.